गँगरिंग झालं होत फुटकुळी ती संगळीच्या शेजारच्या बोटात आणि नंतर मग त्याला होल पडलं पडल्यानंतर पुढं होल पडल्याच्या नंतर मग ते दवाखान्यात गेलो ते म्हटले होईल बरं औषध दिले आणि नंतर मग घरी आलो तर घरी ते काळं पडत चाललं काळं पडल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं ते बोट काढावं लागेल ते बोट काढलं तर त्याच्या शेजारचे दोन काळे झाली परत ते काढल्याच्या नंतर परत दोन काढले तीन बोटं काढली तर घरी राहिली परत डॉक्टरने सांगितलं की दोन बोटं काढत आणि तिथे इन्स्पेक्शन झालं अंगठ्याला तो तो अंगठा पण काढून टाकला आता जखम त्यावेळी कशी होती कापली त्यावेळी जखम ठेवली होती त्यावेळेस खड्डा होता आता तो खड्डा भरून आपल्या हातात काहीच राहत औषध कामच काय ओळखायचे ओळखीतच येते ओळखीतच येत नाही आता तुम्हाला प्रॉब्लेम नाही

परत औरंगाबादला बदल घेतला हा पण आता कस किती योग्य वर्षा होऊ त्यांचा औषधच पसत नव्हतं

देव सदा री संमेदन धमनातरारुधिरासे ऐकल

हे याच्या तुम्हाला दिला आपण कारण तुम्हाला काय झालं ब्लॉकेज चे प्रॉब्लेम झाले होते बरोबर तुमचं ऑपरेशन झाले काय पण ब्लॉकेज आहेत तुम्हाला छातीमध्ये दर्जड होत होते तुम्हाला हे चालू केलं तुम्हाला पूर्ण बंद आता रिलॅक्स वाटत आता आता आलेलं बळा ना आता

पेशंटला मी एकच विनंती करेल की अँटोक्झी डी आणि टी टीचा वापर करा आणि आपले अवयव वाचवण्यासाठी प्रयत्न करा